पाकिस्तानचे पंतप्रधान म्हणतात की पुल प पहलगामचा दहशतवादी हमला आम्ही केला नाही. पाकिस्तानी सैन्यप्रमुख पण तेच म्हणत आहेत की हा हल्ला आम्ही का केला नाही आणि म्हणतात की हा हल्ला भारतानेच घडवून आणलेला आहे. हे अत्यंत हास्यास्पद आहे. सगळ्या जगाला माहिती आहे की पाकिस्तान काश्मीरमध्ये दहशतवाद करतो आणि दहशतवाद्यांना ट्रेनिंग देतो, त्यांना पैसे देतो, त्यांना शस्त्र देतो, त्यांना आतपासूनच मदत करतो, त्यांना गाईड देतो वगैरे वगैरे. परंतु पाकिस्तानच्या पंतप्रधान अशा प्रकारचे विधान का करतायत, तर याचं मुख्य कारण आहे की त्यांना आता भीती त्यांच्या मनात निर्माण झालेली आहे की आता भारताला प्रचंड राग आलेला आहे, भारताची जनता संतापलेली आहे आणि भारत सरकार आणि खास तर भारताचं सैन्य म्हणजे इंडियन आर्मी ही काहीतरी मोठं कृत्य पाकिस्तानच्या विरोधात करणार आहे, ज्यामध्ये पाकिस्तानचं खूप नुकसान होईल. तर म्हणून पाकिस्तानने आता रडायला सुरुवात केली की हे आम्ही केलंच नाही, तुम्ही आमच्यावरती हल्ला करू नका, हे सांगण्याकरता त्यां त्यांचा हा जो कांगावा आहे तो आहे. परंतु लक्षात असावं, याचा काहीही फारसा परिणाम होणार नाही. हे सरळ आणि साफ आहे की हा हे हा जो दहशतवाद आहे काश्मीरमधला तो पाक पुरस्कृत आहे, म्हणजे इतक्या वर्षापासून सुरू आहे, सध्या सुरू आहे आणि याच्या पुढे पण सुरू राहील. तर यामुळे भारत नक्कीच बदला घेईल आणि पाकिस्तानवरतीच कुठल्या तरी वेगवेगळ्या पद्धतीने हल्ला करतील आणि जो हल्ला पाकिस्ताननी पहलगाममध्ये केला होता त्यांची त्यांना शिक्षा जरूर मिळेल. म्हणून पाकिस्तान आता घाबरून विनवण्या करत आहे, परंतु त्याकडे दुर्लक्ष केलं जावं.